सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता शकुंतला मधूच्या विरोधात पुरावा गोळा करून सावी आणि अंकुर एकत्र येऊन राघव आणि सिंधूचे चौकोनी कुटुंब कसे एकत्र होते आणि पुरावा मिळताच पोलिसी खाक्या दाखवून राघव आता शकुंतला आणि राणीची वाट लावून शकुंतलाचा घात करून मधूला कसा बाहेरचा रस्ता दाखवतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी video शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये आता सिंधूने राघवला खरे सत्य सांगितलेले असते आणि ती सिंधूच असून सिंधूला आता मधूने खोल दरीमध्ये कसे ढकलून दिले आणि सावीला कसे किडनॅप केले या सगळ्या सत्याचा आता राघवसमोर सिंधूने उलगडा केलेला असतो आणि दबंग स्टाईलने पुन्हा कृष्णाच बनवून कृष्णेचे रूपात आता सिंधूने गृहप्रवेशही केलेला असतो आणि राघवसोबत प्रेमाने सिंधू एकत्र देखील आलेली असते. कृष्णाने आता ठरवलेले असते की काहीही करून आता शकुंतला आणि मधूच्या विरोधातले पुरावे गोळा करायचे. इकडे आता राजश्री काकू यांचा मात्र सिंधूला तिथे ठेवण्याचा आता विरोध असतो, पण आता कृष्णा ही काहीही ऐकायला तयार नसते. लंबूसोबत मी सात फेरे घेऊन लग्न केले तेव्हा आता ह्या माझा नवरा असल्याचे आता सिंधूने राजश्री आणि काकूला ठणकावून सांगितलेले असते. इकडे मात्र आता सावीची अवस्था अजूनही खूप वाईट असते आणि सावी अजूनही शुद्धीवर आलेली नसते. तेव्हा आता सिंधूच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. सिंधू राघवला म्हणते की राघव, आपली सावी अजूनही शुद्धीवर आलेली नाहीये. तेव्हा आता लगेचच राघव म्हणतो की सिंधू, तू काही काळजी करू नकोस, आपण चांगल्यातल्या चांगल्या डॉक्टरांना दाखवून आता सावीला पुन्हा पहिल्यासारखं करू. तर आता सावीवरती राघवने ट्रीटमेंटसुद्धा सुरू केलेली असते. इकडे आता सिंधू आणि राघव कितीही प्रयत्न करून एकत्र आलेच असे आता राणीच्या लक्षात आलेले असते. राघवसुद्धा आता सिंधू जे काही कायद्याने सांगत तसेच वागत असतो आणि माझासुद्धा नाविलाज आहे असे राणी राजश्रीला दाखवून देत असतो. इकडे आता त्याचबरोबर आता राघव आणि सिंधू हे शकुंतला आणि मधूच्या विरोधात पुरावे गोळा करण्यासाठी आता त्यांनी प्रयत्न सुरू केलेले असतात. राघवने सिंधूला सांगितलेले असते की सिंधू, आपण आता घरच्यांना किती जरी पटवून देण्याचा प्रयत्न केला तरी तू सिंधू आहे हे घरचे याच्यावरती विश्वासच ठेवणार नाही आहेत आणि त्यासाठी आपल्याला आता पुरावे गोळा करावाच लागेल. तेव्हा आता सिंधूने राघवला मधूने जो ज्या वेळेस आता फोनवर मधू शकुंतलासोबत बोलत होती आणि ज्या वेळेस गोदा मावशीने तिचा video काढला होता तो video आता सिंधू ही राघवला देते आणि म्हणते की हे बघा, मधुताईने स्वतः त्यांच्या तोंडाने कबूल केले की सावीला तिनेच किडनॅप केले म्हणून. तर इकडे सावी ही शकुंतलाच्या ताब्यात आहे हे देखील त्या व्हिडिओमध्ये आलेले असते आणि तो video आता सिंधू ही राघवला दाखवते. तेव्हा आता तो video बघताच राघवच्या सगळं काही लक्षात आलेलं असतं. आणि आता इकडे सावीवरती अखेर चांगल्यातली चांगली ट्रीटमेंट करून सावीला पुन्हा आता राघव आणि सिंधूने पहिल्यासारखं केलेलं असतं. तेव्हा आता सावी पुन्हा आपल्याला मिळाली याचा आता सिंधूला खूप आनंद झालेला असतो. त्याचबरोबर आता सिंधू अंकुर हा दुसरा तिसरा कोणी नसून विनूच असल्याचे सत्य आता सिंधूने राघवला सांगितलेले असते. आणि ज्या वेळेस आपण सी बी आयच्या वेशात आता शकुंतलाच्या घरी गेलो होतो त्याच वेळेस आता शकुंतलाने अंकुरला मधूनेच किडनॅप केल्याचे सत्य सांगितल्याचा आता video देखील सिंधूने काढलेला असतो. आणि सिंधू तो video राघवला दाखवते आणि राघवला आता मधू आणि शकुंतलाच्या विरोधात अजून एक मोठा पुरावा मिळालेला असतो. पटकन आता राघव विचार करतो की आता काही जरी झालं तरी शकुंतला आणि मधूला पोलिसी खाका दाखवण्याची आता वेळ आली आहे. ताबडतोब आता राघव हा इन्स्पेक्टर जाधवला आता शकुंतलाला वॉरंट घेऊन अटक करायला सांगतो आणि आता राघव आणि जाधव दोघेही शकुंतलाकडे येऊन शकुंतलाला तो पुरावा दाखवतात आणि राघवने आता शकुंतलाला अटक केलेली असते आणि सांगितलेले असते की शकुंतलाबाई, तुमचा खेळ आता खल्लास झाला आहे. सावीला तुम्ही किडनॅप करून स्वतःच्या घरी ठेवले याचा माझ्याकडे आता पुरावा आहे. शकुंतला म्हणते की काय पुरावा आहे ते दाखवा आणि लगेचच आता राघव त्याच्याकडचा video आता शकुंतलाला दाखवतो. मधूने फोनवर शकुंतलाला सावी ही तुमच्याकडे आहे आणि तिला आपल्याला गोदा मावशीला दत्तक द्यायचे हे व्हिडिओमध्ये सांगितल्याचे आता शकुंतला तो video बघते आणि शकुंतलाला मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर आता शकुंतलाला अटक करताच राघव हा अरेस्ट वॉरंट घेऊन आता मधूकडे येतो आणि आता इन्स्पेक्टर जाधव मधूला अटक करू लागतात. तेव्हा हे सगळं काय चाललं ते आता कुणालाही कळण्यास मार्ग नसतो. तेव्हा आता काकू म्हणते की राणीने काय केलंय, तुम्ही काय करू राहिले? तर लगेचच राघव पुढे येत म्हणतो की सगळ्या पापाचं मूळ तर ही मधू आहे. काकू, तुम्हाला माहिती आहे का आपल्या सावीला कुणी किडनॅप केलं होतं? आपल्या सावीला किडनॅप करणारी दुसरी तिसरी कुणी नसून ही मधू होती. आणि ज्या वेळेस सिंधूला हे समजलं आणि सिंधू सावीला आणण्यासाठी गेली त्यावेळेस या मधूने सिंधूला दरीमध्ये ढकलून दिलं आणि ते गणपती बाप्पाच्या कृपेने गोदा मावशीने सिंधूला वाचवले आणि म्हणून आपली सिंधू आज आपल्यात असल्याचे राघव आता राजश्री काकू सकट सगळ्यांना सांगतो. तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता काकू म्हणते की राघव, तुझं काही डोकं बिकं फिरलंय का? अरे राणी असं कशाला करेल? तेव्हा राघव म्हणतो की माझ्याकडे पुरावा आहे, पुरावा. काकू म्हणते की कोणता पुरावा आहे दाखव मग. तर लगेचच राघव मधूचा तो video, आता शकुंतला सोबतचे ते बोलणे सगळे त्या व्हिडिओमधील काकू राजश्रीला दाखवतो. तेव्हा दोघींनाही मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता लगेचच सिंधू म्हणते की आई, मी तुम्हाला मीच सिंधू आहे सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला नाही. हे सगळे मला या मधुताईमुळे करावं लागले. मधूने आपल्या सावीला किडनॅप केलं होतं आणि जर मी कृष्णा बनून या घरी आले नसते तर सावीच्या जीवाला धोका होता आणि या मधुताईने सावीला किडनॅप केले तर ती सावीसोबत काहीही करू शकत होती, म्हणून मला हे सगळं नाटक करावं लागलं, असे आता सिंधू राजश्रीला सांगताच राजश्रीच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि खरे सत्य मधूचा खरा चेहरा आता काकू आणि राजश्री समोर आलेला असतो. तेव्हा आता ताबडतोब आता काकूला सुद्धा खूप राग आलेला असतो. तर रागाने काकू ही आता मधूसमोर येऊन जोराने मधूच्या कानाखाली मारते. तर राजश्रीसुद्धा आता धारदार शब्दांनी मधूच्या नाग्या ठेचते आणि आता मधूचे सगळे पाप उघडे पडलेले असते. तर आता सावी ही सुखरूपपणे आपली बरी झाली आणि विनू हाच आपला अंकुर आहे आणि तो सिंधूचा मुलगा आहे हेही सत्य राजश्री समोर येऊन खऱ्या अर्थाने राजश्रीला खूप आनंद झालेला असतो आणि मधूचा पापाचा हंडा फोडून मधूला भयानक शिक्षा मिळालेली असते. आणि खऱ्या अर्थाने राघव आणि सिंधूचे चौकोनी कुटुंब देखील एकत्र आलेले असते. तर कसे वाटली सिंधूची हुशारी ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.